गणेशाय नमः. ग्रंथ मनाचे_श्लोक अर्थासहित श्लोक क्रमांक 28. दिनानाथ हा राम कोदंडधारी, पुढे देखता काळपोटी थरारी. मना वाक्य नेमस्त हे सत्यमानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकामध्ये आतापासनं म्हणजे 27 श्लोक झालेले आहेत आणि हा आपण आता 28वा श्लोकाचा आपण अभ्यास करत आहोत. आणि हा अभ्यास आता एका वेगळ्या धाटणीचा, एका वेगळ्या तऱ्हेचा आहे. म्हणजे याच्या पूर्वीचा जो आपण श्लोकांचा अभ्यास केला त्या श्लोकामध्ये जणू काही समर्थ आपल्याला अशी शिकवण देत होते आणि त्याचप्रमाणे ते मनाला अशी प्रार्थना करत होते. आणि म्हणून आता इथून पुढं एक वेगळी अशी धाटणी, ही म्हणजे अशी धाटणी आहे की जेथे जातो तेथे तू माझा सांगाती असं म्हटलं तरी चालेल, की तो ईश्वर आहे आणि तो प्रत्येक वेळेस तो माझ्या हाकेला कसा धावून येतो. ही जी अनुभूती आहे ही अनुभूती हा साक्षात्कार देणारा हा श्लोक आहे. आणि म्हणून इथं हा शब्द वापरलेला आहे की दिनानाथ हा राम कोदंडधारी, पुढे देखता काळ पोटी थरारी. हे सामर्थ्य आहे त्याचं. तो कोदंडधारी आहे. आमच्या देवता सुद्धा त्यांच्या हातामध्ये सुद्धा शस्त्र अस्त्र असतात, शस्त्रास्त्रासहित असलेले आमचे देवता आहे. आणि म्हणून तो दिनांचा नाथ हा एक मोठा शब्द त्यांनी वापरलेला आहे. दिनानाथ हा त्याला शब्द वापरलेला आहे. आणि पुढे देखता काळ पोटी थरारी. काळ म्हणजे कोण? तर साक्षात यम. यमाच्याही पोटामध्ये धडकी भरावी की अरे नाही, हा रामाचा भक्त आहे, हा रामाचा दास आहे, हा रामाचा सेवक आहे, हा रामाचा उपासक आहे. आणि म्हणून आम्हाला करायची असते ना ती रामरायाची उपासना, आणि तीही कशी? अखंड आयुष्यभर, जिच्यामध्ये सातत्य असेल अशी उपासना आम्हाला करायची. आणि अशी उपासना केल्यानंतर मग काय त्या काळाची मजा हो तुमच्यापर्यंत येण्याची. हा, जरी काळाला यावंसं वाटलं तर अगोदर तो त्या रामरायाची परवानगी घेईल की प्रभू आता यांची वेळ संपत आली, उचलू का यांना? हा, हे सामर्थ्य त्या रामामध्ये आहे. आणि म्हणून तिसऱ्या हे ओवीत ते असं सांगतात की मनावाक्य नेमस्त हे सत्यमानी. आणि म्हणून आता इथे आता ते मनाला थोडंसं धाक देतात. इतके दिवस ते करत होते त्याची प्रार्थना, आणि आता विश्वास अंतःकरणात आलाय, तो राम माझ्याजवळ आहे, त्यामुळे मला आता कोणाची भीती नाही आहे. आणि म्हणून आता इथे ते त्या मनाला धाक देतात आहे की मना वाक्य नेमस्त हे सत्यमानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. हा, जो रामाला मानतो त्या राम नामाची कधीही तू उपेक्षा करू नको. अशा प्रकारचा समर्थ आपल्याला मोठी छान सुंदर अशी ते शिकवण देत असतात. आणि याच्यामध्ये भगवंत आपली रक्षण करत असतो, तो सतत आपल्या पाठीशी असतो. आणि येथे त्यांचा एक स्वानुभव ते असं सांगतात की जो भगवंतावरती पूर्ण भरोसा ठेवतो त्याच्या आयुष्यात कधीच अतिप्रसंग, ज्याला आम्ही म्हणतो की अत्यंत दुःखाचा डोंगर कोसळावा, असा प्रसंग कधी त्याच्या आयुष्यात येतच नाही. कारण तो राम असतो ना शेवटी. ज्याच्या अंतःकरणात राम आहे त्याच्या जीवनात राम आहे. नाही तर आजकाल सगळीकडे आपल्याला माहिती काय चाललंय ते. बस फक्त एवढंच सांगतो की आपण सर्वांनी त्या भगवंताच्या चरणी लीन व्हावं, त्याची स्तुती गावी आणि आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला पाहिजे ते साध्य करून घेण्यासाठी भगवंताची प्रार्थना करावी. जय जय रघुवीर समर्थ.